नरेश जी म्हस्के आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नरेश जी म्हस्के आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कामगार एकजुटीचा विजय असो. कामगार एकता युनियनचा विजय असो.
आमचं अध्यक्षपद स्वीकारल्याबद्दल नरेश म्हस्के साहेब, तुमचे आभार, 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 धन्यवाद.
माझगाव डॉक शिप बिल्डर्स लिमिटेड ही कंपनी मुंबईच्या सागरी किनाऱ्यावर अडीच शतकांपेक्षा अधिक काळ देशासाठी जहाज पाणबुड्यांची बांधणी करत आहे. कंपनीतल्या कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी माझगाव डॉक कामगार एकता युनियन सातत्यानं पाठपुरावा करत असते. या हजारो कर्मचारी असलेल्या कंपनीच्या कर्मचारी युनियनच्या अध्यक्षपदी शिवसेनेचे ठाणे लोकसभेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. कितीही जुनी कंपनी असली तरी कर्मचाऱ्यांचे काही ना काही प्रश्न तिथेच असतात. कर्मचाऱ्यांच्या सर्व प्रश्नांसंबंधित खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभे राहून हे प्रश्न लवकरात लवकर सुटतील यासाठी मी प्रयत्न करेल, अशी ग्वाही खासदार नरेश म्हस्के यांनी युनियनच्या पदाधिकाऱ्यांना दिली. खासदार नरेश म्हस्के यांचे अभिनंदन करण्यासाठी एक छोटेखानी कार्यक्रम ठाण्यातील आनंद आश्रम येथे घेण्यात आला होता. यावेळी युनियनचे सरचिटणीस सुशांत राऊत, कार्याध्यक्ष सचिन जाधव, उपाध्यक्ष समीर चव्हाण, खजिनदार किरण जाधव, अध्यक्ष मयूर ढेरे, सहखजिनदार चेतन रसाळ, संघटक सिद्धार्थ घोडके, ऑफिस सेक्रेटरी गणेश गुरव आणि कामगार प्रतिनिधी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
माझगाव डॉक एकता युनियनच्या अध्यक्षपदी सर्व आमचे कामगार मित्र आहेत, त्यांनी जबाबदारी माझ्यावरती दिलेली आहे. कामगारांचे प्रश्न आहेत, बऱ्याचशा समस्या आहेत. सरकार दरबारी, केंद्र सरकारच्या दरबारी आणि प्रशासकीय लेवलला सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे. युनियनचं अध्यक्षपद जरी नसेल तरीसुद्धा धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जी आम्हाला शिकवण दिलेली आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांचं जे मार्गदर्शन आहे, कामगारांना न्याय देणं, अडचणीत जी लोक असतात त्यांना न्याय देणं, हे आम्ही आमचं काम समजतो. त्यामुळे त्यांनी जी काही जबाबदारी दिलेली आहे त्यांच्या साथीने, त्यांच्या सहकार्याने प्रामाणिकपणे सोडवण्याचा मी प्रयत्न करेन.
नाही, ह्या गोष्टीचा आम्हाला अ, अतिशय खूप आनंद होतो आहे की अ, ग- शिवसेनेचं प्रभाव नेतृत्व आहे ठाण्याचं, जे आनंद दिघे साहेबांच्या अ, तालमीतलं नेतृत्व आणि खासदार नरेशजी म्हस्के आज आमच्या युनियनचं आणि माझगाव डॉकमधल्या तमाम तरुण कामगाराचं नेतृत्व सांभाळणार आहेत. ह्याचा खूप जास्ती आनंद माझगाव डॉकमधल्या सगळ्या अ, कामगारांना आहे, कारण की माझगाव डॉकच्या तरुण कामगारांसमोर खूप समस्या आहेत आणि त्या समस्या अ, ग- सोडवण्यासाठी बरीच वर्ष प्रयत्न चालले, पण ते काही शक्य नाही झालं. तर आज आम्हाला आशा, अपेक्षा म्हणजे आम्हाला खात्रीच आहे की आदरणीय नरेशजी म्हस्के खासदार यांच्यामार्फत माझगाव डॉकच्या सगळ्या कामगारांच्या ज्या समस्या आहेत त्या लवकरात लवकर सुटतील, एवढी मी अपेक्षा करतो.